सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या लव्ह स्टोरीचे पाच एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. अर्जुन आज पहिल्यांदा केस कलर करून आला होता आणि त्याला पाहून तन्वी क्लीन बोल्ड झाली होती. तिला पूर्वीचा अर्जुन आठवत होता. तीस वर्षाचा होता तो आणि त्याचा मोह आवरला नाही तिला. आणि नेहमी तिला पाहून अर्जुनची जी अवस्था होते तीच अवस्था आज तिची झाली होती. मग तिला आता त्याचा किस घ्यायचाच होता, तोही आत्ताच, ॲट एनी कॉस्ट. आणि तिने त्याला प्रायव्हेटमध्ये बोलवून किस करायला सुरुवात केली आणि तोही तिला किस करत होता. आजची तिची ही अदा त्याला खूप दिवसातून बघायला मिळत होती. मग तो तिला म्हणाला, तनू, what happen baby, आज तू इतकी लवली का वागत आहेस? ती म्हणाली, अर्जुन सर, आज आपकी जानेमन को अपनी जान यानी कि आप पर फिर से प्यार आ गया है. असं म्हणून ती त्याला पुन्हा किस करायला लागली. तो हसून म्हणाला, बट जानेमन, प्यार करने के लिए तो सारी रात पडी है. आता पार्टीत जाऊया का? आपण गेस्ट नाही, होस्ट आहोत पार्टीचे. आणि तनू बेबी, आज आपल्या मुलाचा बर्थडे आहे, तो सुद्धा विसावा. आणि आपण हे काय करतोय इथे येऊन? कुणी बघितलं तर काय म्हणतील की मुलगा आता बरोबरीला आला आणि यांना या वयात रोमॅन्स करायला सुचतोय. आता ती हसून म्हणाली, सो what mister Arjun, आपण अजून म्हातारे झालेलो नाही आणि दरवर्षीप्रमाणे माझं सरप्राईज तयार आहे ना? अर्जुन म्हणाला, येस बेबी, पण खरंच तू इतकी फिदा झालीस माझ्यावर केस कलर केले म्हणून? इतर वेळी तर तू मला ओरडली असतीस की दरवर्षीसारखी त्या रूमवर राहायला नको म्हणाली असतीस आणि फक्त माझ्या आग्रहाखातर तयार होतेस. आणि आता तर तू इतके एक्साइट आहेस तिथे जाण्यासाठी की मला असं वाटतंय की आत्ताच तुला मिठीत घेऊन तिथं जावं. ती म्हणाली, क्या करे अर्जुन सर, फिर से दिल जो आ गया है आप पर, फिर से प्यार हो गया है, ऐसे समझ लीजिए. पर इसमें मेरी कुछ गलती नहीं, सब आपकी खता है. आप इतने प्यारे और हैंडसम जो है तो इसलिए नज़र नहीं हटती आप पर से. आणि आज मला माझ्या हबीकडून खूप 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 प्रेम पाहिजे, अगदी रात्रभर. अर्जुन हसून म्हणाला, तनू, आता पहिल्यासारखं दररोज नाही, पण जेव्हा पण आपण इंटिमेट होतो तेव्हा तुला मी खु खुश करतो ना? ती हसून म्हणाली, येस डार्लिंग, आणि मी सुद्धा खुश आहे त्यातच. Let's go baby, नाही तर सगळे ओरडत राहतील आपल्या नावानं. आता इतक्यात खरंच त्या दोघांच्या नावानं बाहेर सगळे ओरडायला लागले होते. अतुल म्हणाला, अरे हे मोठे टॉम अँड जेरी कुठे गेले बघा जरा, आणि कोणत्या बिळात जाऊन बसले हे नाग नागिन. बहुतेक आता एकमेकांना डसून आणि रक्तबंबाळ करूनच बाहेर येतील.
तसे सगळे हसायला लागले. आता आर्यन मात्र सतत गेटकडेच बघत होता. त्याची रिया आत्तू यायची राहिली होती ना अजून. मग त्यानं न राहून तिला फोनच केला आणि म्हणाला, आतू this is not fair, तू आता इथे असायला हवंस, तू अजून आली का नाहीस? कुणाल म्हणाला, आर्यन ऑन the way आहे बेटा, येतोय in just five minutes only. Riya म्हणाली, आर्यन अरे स्वीटीला चेंज करायला थोडा वेळ लागला म्हणून उशीर झाला. आर्यन म्हणाला, तिला ठेवायचं ना मग तिथेच, यायचं निघून, तसंही तिच्या नसण्यानं मला काहीच फरक पडत नाही, असंही ती कुठे मला शुभेच्छा देते. आता हे ऐकलं आणि स्वीटी मध्ये तोंड घालत म्हणाली, आर्यन तू स्वतःला जिनियस समजतो की काय रे? आता तर मी तुला शुभेच्छा देणारच नाही. मी तुझ्या पार्टीत आले नाहीतरी तुझं काही बिघडत नाही ना? मग ठीक आहे, मी येतच नाही. आर्यन म्हणाला, आता मी आहेच जिनियस तर त्यात समजायचं काय? आणि लगेच काय चिडतेस ग, चल ये तू पण, कारण तू नाही आलीस तर आत्तू आणि मामाला उशीर होईल. बिनशेपटाची वाघीण कुठली. स्वीटी चिडून म्हणाली, थांब तिथं आल्यावर तुला दाखवते, तुला माझं नाव माहीत नसल्यासारखा बोलतोस का? शुभेच्छा तेवढ्या कसा हक्काने मागून घेतो, मग माझं नाव नीट बोलता येत नाही का? तो म्हणाला, आधी तुला पळायला येतं का सांग आणि मग माझ्या मागे धावायचा प्रयत्न कर, त्यासाठी स्पोर्ट खेळावं लागतं आणि स्पोर्टमन असावं लागतं. स्वीटी म्हणाली, फॉर काइंड your information, मी सुद्धा बास्केटबॉल खेळते आणि सगळ्यात छान खेळते. आता आर्यनला हे माहीत होतं की ती बास्केटबॉल खेळते आणि खूप चांगली प्लेअर होती ती बास्केटबॉलची. वर्षभर अशी ती खेळाला चिकटून बसत नसायची आर्यनसारखी. स्पर्धा असले की चार दिवस फक्त प्रॅक्टिस करायची आणि त्यातच ती काम चालवून घ्यायची आणि वर्षभर अभ्यास करायची. आर्यन म्हणाला, ओ रिअली, कधीतरी गेली आहेस का गं तू ग्राउंडवर? आणि म्हणे प्लेअर आहे. ती म्हणाली, एकदा खेळून बघ ना माझ्यासोबत, मग बोल. मग तो म्हणाला, ओके चॅलेंज ॲक्सेप्टेड मिस सुभेदार, तो हो जाईल एक बार मॅच हमारे और आपके बीच. आणि स्वीटी त्याला चॅलेंज देत त्वेषानं म्हणाली, हो जाईल, आणि तीही उद्याच कॉलेजमध्ये. आणि रियानं आता डोक्यावर हात मारून घेतला आणि म्हणाली, आर्यन स्वीटी अरे किती भांडाल तुम्ही एकमेकांशी, तुम्ही कधी एकमेकांशी पटवून घेणार आहेत की नाही? आणि आर्यन आणि स्वीटी एकत्रच म्हणाले, नो नेवर. मग इतक्यात त्यांची गाडी आली. आर्यन पळतच बाहेर गेला. त्यानं गाडीचा दरवाजा उघडला आणि बाजूला बसलेल्या रियाला बाहेर काढलं. आणि आता स्वीटी त्याच दरवाजातून बाहेर येणार इतक्यात त्यानं दरवाजा बंद केला आणि ती चिडली. ती म्हणाली, हे काय, दरवाजा का बंद केलास? माझ्या डॅडची कार आहे. आर्यन म्हणाला, हो का, मग तुझ्या डॅडच्या कारचा दरवाजा तूच उघड, मी फक्त माझ्या आत्तूला बाहेर घेतलं.
चल मामा तू पण ये, असं म्हणून तो आत गेला. आणि स्वीटी त्याच्यावर दात ओठ खाऊन म्हणाली, माझं तोंड रंगवलंस ना तू सकाळी, आता तुला दाखवते गंमत, जस्ट वेट अँड वॉच. मग आता सगळे पार्टी एन्जॉय करत होते. फोटोसाठी अर्जुन आणि आर्यनच्या काही पोज घेतल्या जात होत्या. दोघांनाही सेम ड्रेसमध्ये पाहून आणि सेम लुकमध्ये पाहून सगळे चक्रावले होते. आता फक्त अर्जुनची दाढी होती आणि आर्यनची नव्हती, एवढाच काय तो फरक होता बापलेकामध्ये, नाहीतर एरवी जुळ्या भावंडासारखे दिसत होते. अँड ऑफकोर्स मीडियावाले हा गोल्डन चान्स सोडणारच नव्हते. ते प्रत्येक अँगलने त्या दोघांचे आणि तन्वी, अर्जुन आणि आर्यनचेही फोटो घेत होते. केक कट करायला अजून वेळ होता, अजूनही काही उरले सुरले गेस्ट येतच होते आणि त्याला हॅपी बर्थडे म्हणून शुभेच्छा देत होते. पण आर्यनच स्वीटीवर बारीक लक्ष होतं. तिनं अजूनही त्याला शुभेच्छा दिल्या नव्हत्या आणि तिनं शुभेच्छा नाही दिल्या म्हणून तिच्यासोबत काय करायचं याचा प्लॅनसुद्धा त्याचा रेडी होता. आणि ती पिहूसोबत उभा होती. तो तिथं गेला आणि म्हणाला, हाय पिहूदी, तू ज्यूस घेतेस? पिहू म्हणाली, आर्यन मी घेतलं, तुझा तुझ्या बाकीच्या मित्रांना विचार, त्यांना काही कमी पडायला नको. आर्यन स्वीटीकडे पाहून म्हणाला, दी मी सगळ्यांना विचारून आलोय, सगळे पार्टी एन्जॉय करत आहेत आणि आल्या आल्या सगळ्यांनी मला बर्थडे विश सुद्धा केलं, पण काही लोकांना खूप हट्टी असतात गदी. आणि स्वीटीनं आता त्याच्याकडे रागात पाहिलं आणि आता आर्यन तिलाच म्हणाला, लिसन मिस सुभेदार, तू काहीतरी विसरतेस का? ती ॲटिट्यूड दाखवत म्हणाली, मला तरी असं नाही वाटत. तो म्हणाला ओके. आणि त्यानं मोबाईल हातात घेऊन तिच्यापुढे नाचवला आणि म्हणाला, हे बघ, तू मला विश करणार नसशील तर बघ मग, सीधी उंगली से घी नहीं निकला तो मुझे उंगली टेढ़ी करनी आती है. आणि स्वीटी म्हणाली, हे बघ आर्यन, तू सतत मला त्या फोटोवरून घाबरू नको, तू माझ्यासमोर पटकन तो फोटो डिलीट कर. आणि आर्यनसुद्धा आता खूप ॲटिट्यूडमध्ये म्हणाला, मी का करू असं? आता मी तुला फक्त दहा मिनिटांचा वेळ देतो, केक कट करायच्या आत तू जर मला बर्थडे विश नाही केलंस तर मग बघच. आणि तो निघून गेला. स्वीटीला आता टेन्शनच आलं आणि म्हणाली, हा सिली बॉय काहीही करू शकतो, आता ना याचं नावच सांगते अर्जुन मामाला, त्याशिवाय हा ऐकणार नाही आणि तो फोटो डिलीट करणार नाही. असं म्हणून ती अर्जुनला शोधायला लागली. खूप शोधाशोध केल्यानंतर तिला एके ठिकाणी तिच्याकडे पाठ करून उभा असलेला अर्जुन दिसला. म्हणजे कपड्यावरून तिने त्याला ओळखला, कारण त्याच्यासमोर विवेक आणि अतुल होते, म्हणजे नक्की हा अर्जुन मामा आहे असं समजून ती तिथे गेली आणि थोडी दबकत म्हणाली, मामा मला तुमच्याशी थोडं बोलायचं होतं. आणि आता खरं तर तो आर्यन होता, तो तसाच तिच्याकडे पाठ करून विवेक आणि अतुलला डोळा मारून फक्त म्हणाला, बोल. स्वीटी आता त्याच्या समोर गेली. इतक्यात आर्यननं त्याचा चेहरा वळवला आणि पुन्हा तिच्याकडे पाठ झाली त्याची. विवेक आणि अतुल आता हसत होते गालातल्या गालात. मग ती म्हणाली, मामा तुम्ही असं काय करताय, माझं ऐका तरी. आर्यननं आज सकाळी पुन्हा माझी खोड काढली आणि तोंड रंगवलं आणि तो कॉलेजमध्ये सुद्धा सतत मला आडवा आडवा येतो. त्याला तुम्ही सांगा की कॉलेजमध्ये मला ओळख दाखवू नको आणि आता तो त्या फोटोवरून मला ब्लॅकमेल करतोय सतत. आर्यन फक्त म्हणाला, हम्म ओके, पण काय सांगू त्याला? ती म्हणाली, त्याला सांगा की तो फोटो डिलीट कर. आर्यन म्हणाला, मग तू त्याला बर्थडे विश कर ना आणि तोही तुझा फोटो डिलीट करेल आणि आजचा हिशोब आजच मिटवून टाका. तो वेगळा आवाज ऐकून स्वीटी आता थोडं डोकं खाजवायला लागली आणि काहीतरी म्हणणार इतक्यात तिला समोरून फोनवर बोलत येताना अर्जुन दिसला आणि ती चक्रावली. म्हणजे मी इतका वेळ आर्यनशी बोलत होते असं म्हणून ती त्याच्या समोर गेली आणि आर्यन खूप हसायला लागला. आता विवेक आणि अतुल सुद्धा खूप हसत होते. स्वीटी सुद्धा फसली होती आज. ती पुन्हा तिथून चिडून गेली. आता आर्या, मधू, पिहू एकीकडे बसल्या होत्या आणि स्वीटी सुद्धा त्यांना जॉईन झाली आणि तिनं आर्याच्या कानात काहीतरी सांगितलं आणि आता आर्या आर्यनकडे गेली आणि त्याला म्हणाली, दादा तुला एक सिक्रेट सांगू? आर्यन म्हणाला, आता काय आहे अजून सिक्रेट? आर्या म्हणाली, स्वीटी दीनं तुला बर्थडे विश केलं का रे? आर्यन कसनुसं तोंड करून म्हणाला, नाही ना अजून, ती किती जिद्दी आहे माहीत आहे ना, बिनशेपटाची वाघीण. पण मी सुद्धा आर्यन देसाई आहे, मी तिच्या तोंडून बर्थडे विशेष घेणार म्हणजे घेणार. आर्या म्हणाली, दादा ती तुला आत्ताच बर्थडे विश करणार नाही, कारण तिनं तुझ्यासाठी गिफ्ट आणलं आहे आणि हे मला आत्ताच कळले म्हणून मी तुला हे सिक्रेट सांगायला आले आहे. आणि हे ऐकून आर्यन थोडा चकितच झाला. मग तिथं मधुही आली आणि मग ती त्याला स्पेशलवाल्या शुभे शुभेच्छा देत म्हणाली, हाय आर्यन ब्रो, बोले तो हॅपी बर्थडे. आर्यनने तिच्या डोक्यात टपली मारली आणि म्हणाला, thank you Maddy. आणि मधू म्हणाली, Aryan bro don't call me Maddy, call me only Madhu. आणि आर्यनही म्हणाला, Maddy don't call me bro, call me only दादा, आर्यन दादा. आणि आता मधू म्हणाली, ब्रो तू तो एकदम सॉलिड निकला यार. आणि आर्यन म्हणाला, और तुम पागल निकली. मग पिहूसुद्धा म्हणाली, हॅपी बर्थडे आर्यन. आर्यन म्हणाला, thank you Pihu di, you are my best sister. पण दी, त्या सुभेदाराच्या मुलीने मला अजून बर्थडे विश नाही केलं, तू बोल ना तिच्याशी. पिहू म्हणाली, आर्यन मग तू तिचं नाव व्यवस्थित का घेत नाहीस, म्हणून ती तुला तशी करते. तो म्हणाला, पिहू दी इतकं स्वीट नाव मला चालत नाही ग, म्हणून मी घेत नाही तिचं नाव. आणि स्वीटी नाक फुगवून म्हणाली, पिहू दी त्याचं काय आहे ना, ज्याचं तोंड नेहमी कारल्यासारखं कडू असतं ना त्याला स्वीट काहीच चालत नाही.
आणि म्हणून मग माझ्या स्वीट तोंडातून येणाऱ्या स्वीट शुभेच्छा सुद्धा मी देत नसते. आणि आर्यन म्हणाला, मग तोपर्यंत केक कट होणार नाही. स्वीटी म्हणाली, नको करू कट, मला काय करायचंय, तुझीच पार्टी आहे. आता तन्वी म्हणाली, आर्यन चल बेटा केक कट कर. आर्यन म्हणाला, नो मम्मा, असं म्हणून त्यानं गाल फुगून हाताची घडी घातली आणि सगळ्यांना कळला दरवर्षीचा प्रॉब्लेम. स्वीटीनं शुभेच्छा दिल्याशिवाय आर्यन केक कट करत नाहीच. आणि आता सगळे पुन्हा दरवर्षीप्रमाणे स्वीटी मॅडमची आरती करायला लागले. कुणाल, अर्जुन, तन्वी सगळे तिची विनवणी करत होते. अतुल म्हणाला, हे यांचं दरवर्षीचं नाटक आहे. स्वीटी म्हणाली, अतुल अंकल मग त्याला काय होतं, मला माझ्या नावाने हाक मारायला, सतत काहीही म्हणत असतो, त्यात माझी काय चूक आहे सांगा. आर्यन म्हणाला, तुला कोणत्या तरी नावानं हाक मारली म्हणजे झालं ना, काय फरक पडतो ग तुला? आणि स्वीटीसुद्धा हाताची घडी घालून म्हणाली, मग तुला काय फरक पडतो, माझ्या शुभेच्छा नाही मिळाल्या तर, कर ना केक कट. आता दोघेही आपल्या आपल्या मतावर ठाम होते. आणि आता आरू म्हणाली, कुणी काहीच बोलू नका, आर्यन दादा तू केक कट करायला चल, तुला सांगितलं ना स्वीटी दीने तुझ्यासाठी गिफ्ट आणलेलं आहे, ते देऊनच ती तुला विश करणार आहे. तसं सगळ्यांनी ओ असं म्हणून स्वीटीकडे पाहिलं आणि ती थोडी हसली. आणि मधू म्हणाली, स्वीटी दी तू तो बडी छुपी रुस्तम निकली यार, गिफ्ट शिफ्ट, वाह क्या बात है. आता मधूने हा गुण मात्र अचूक अगदी अतुलचा उचलला होता, हिंदीमध्ये आणि रोमॅन्टिक अंदाजमध्ये हटके स्टाईलमध्ये बोलण्याचा. मग शेवटी आर्यननेच त्याचा हट्ट सोडला आणि केक कट करायला गेला. आणि स्वीटी कधी गिफ्ट देते याची वाट बघत होता. आणि ही झगडालू बिनशेवटाची वाघीण आज चक्क गिफ्ट देऊन आ-, घेऊन आली याचं त्याला आश्चर्य वाटलं. मग आता त्यानं स्वीटीकडे बघूनच मेणबत्तीवर फुंकर मारली, तर ती त्याच्याकडे बघून गालात गोड हसत होती. त्यानं केक कट केला, तिच्याकडे पुन्हा पाहिलं आणि आता स्वीटी आली. तिच्या हातात तिचं गिफ्ट होतं. आणि मग ती आता हसूनच म्हणाली, हॅपी बर्थडे आर्यन. आणि वाव, काय स्माईल होती तिची. आज पहिल्यांदा तो तिची ती किलर स्माईल पाहत होता. नेहमी तर ती चिडलेली, डोळ्यात अंगार, तोंड वाकडं, नाक फुगलेलं अशा अवस्थेत तिला पाहायचा. आणि दोन सेकंद तोही मोहित झाला तिच्या स्माईलवर. तिने त्याच्यासमोर चुटकी वाजवली आणि म्हणाली, आर्यन गिफ्ट घे. आर्यनने गिफ्ट घेतलं. स्वीटी त्याच्यापासून थोडी लांब गेली आणि म्हणाली, आर्यन माझं गिफ्ट नाही का खोलणार तू? खोलून बघ ना. तन्वी म्हणाली, स्वीटी तो नंतर फोडेल ना, काय घाई आहे, आता वेळ नाही बेटा. स्वीटी पुन्हा गोड आवाजात म्हणाली, आर्यन प्लीज फोड ना, खूप कमी वेळ लागेल. आरूसुद्धा म्हणाली, ए दादा तू फोडतोस की मी फोडू? आम्हाला बघायचं आहे की तिनं काय दिलंय तुला, असं म्हणून आरू पुढे आली.
आणि आर्यन म्हणाला, नो आरू, तू नाही हात लावायचा, it's my gift, हे माझ्यासाठी स्पेशल आहे ना, मग मीच फोडणार, असं तो शांत नजरेनं स्वीटीकडे बघून म्हणाला. आता स्वीटी थोडीशी हसली गालामध्ये आणि तिने खाली नजर झुकवली, कारण तोही तिच्याकडे तसाच खटाळ नजरेनं बघत होता. आता तिचा आणि त्याचाही अंदाज थोडा वेगळाच वाटत होता सगळ्यांना. आता आर्यनने ते गिफ्ट रॅपरमधून बाहेर काढलं, त्यातला बॉक्स उघडला आणि जसा बॉक्स उघडला तसं स्वीटीने तिच्या हातातला रिमोट दाबला आणि अचानक काही कळायच्या आतच आर्यनच्या तोंडावर, अंगावर सगळे कलर मिक्स असलेलं पाणी उडलं आणि आता पूर्ण चेहरा त्याचा रेनबोसारखा रंगीबिरंगी झाला. अगदी होळीच्या दिवशी रंगतात तसा रंगला होता तो. आणि सगळे शॉक होऊन त्याच्याकडे बघत होते आणि आर्यन शॉक झाला होता. खूप आश्चर्यानं त्याचं तोंड वासलेलं होतं आणि आता तिने लगेच त्याचेही फोटो काढून घेतले. आर्यनला आता काय करावं हेच कळेना. इतका भद्दा मजाक केला होता तिने त्याच्यासोबत. स्वीटी आता एकटीच खूप हसत होती आणि त्याला रेनबो असं म्हणून ठेंगा दाखवत होती. रिया चिडून म्हणाली, स्वीटी हे काय होतं? स्वीटी म्हणाली, टीट फॉर टॅट, त्यानं सकाळी असंच माझं तोंड रंगवलं होतं ना, म्हणून त्याला हे रिटर्न गिफ्ट दिलं. आता दाखव सगळ्यांना माझे फोटो, मग मी सुद्धा अख्ख्या कॉलेजमध्ये तुझे फोटो दाखवीन, असं ती म्हणाली. आणि आता अतुल म्हणाला, oh my god, again tit for tat, Desai आणि सुभेदारांची परंपरा कायम राहणार बहुतेक. पण आता आर्यन खूप चिडून तिच्याकडे बघत होता. त्याचे सगळे कपडे तर खराब झालेच होते आणि आता तुलाही सोडणार नाही डफर स्वीटी, असं म्हणून तो तिच्या मागे पळाला. तशी स्वीटी रिमोट, मोबाईल आणि सँडल फेकून म्हणाली, आधी पकडून दाखव, मग काय करायचं ते कर, असं म्हणून धूम पळाली. आता सगळे हसले आणि अर्जुन म्हणाला, आता त्यांचं काही लवकर होणार नाही, एव्हरीबडी एन्जॉय पार्टी. आता तन्वीने लगेच गिरीशला आर्यनसाठी कपडे आणायला त्याची साईज सांगून जवळच्या मॉलमध्ये पाठवला. रिया म्हणाली, दी आता आर्यन स्वीटीला सुद्धा रंगवणार, तिच्यासाठी सुद्धा कपडे आणावे लागतील. मग रियानं तिच्या ड्रायव्हरला पाठवलं आणि दोघेही ड्रायव्हर एकाच मॉलमध्ये गेले, जे मॉल अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर होतं. इकडे सगळे जेवण करत होते, पार्टी एन्जॉय करत होते आणि आता स्वीटी मात्र आर्यनला सापडतच नव्हती. ती थोडी थकली आणि उभा राहिली. आर्यन तिथे गेला आणि ती म्हणाली, हॅपी बर्थडे रेनबो, आणि पुन्हा हसायला लागली. आर्यन चिडून म्हणाला, और तू रेनबो की नानी, असं म्हणून तिच्या अंगावर धावला. तशी तिने आर्यनच्या अंगावर खुर्ची ढकलली आणि पुन्हा पळाली. स्वीटी थांब, तुला दाखवतोच, असं म्हणून तो तिच्या मागे पळाला, पण ती सापडत नव्हती. ती म्हणाली, तुला काय वाटलं, मला पळता येत नाही का? आता मला पकडूनच दाखव, असं तिने त्याला चॅलेंज दिलं. आणि आता आर्यन थकला आणि कमरेवर हात देऊन म्हणाला, what a girl यार, हा बर्थडे माझ्या कायम लक्षात राहणार, खूपच स्मार्ट निघाली ही वाघीण. पळता पळता दोघेही हॉटेलच्या एका उजव्या साईडला आले होते, डाव्या साईडला पार्टी होती. आर्यन थांबला, तशी स्वीटीही थांबली.
आता आर्यन थोडं निरीक्षण केलं, मग त्याला स्विमिंग पूल दिसला आणि त्यानं हळूहळू तिला तिथे गाठली आणि म्हणाला, आता कुठं पळून जाशील. आता स्वीटीनं मागं पाहिलं तर स्विमिंग पूल आणि पुढे आर्यन आणि त्याच्या हातात तोच कलरचा डब्बा. ती म्हणाली, आर्यन नो, आर्यन पुढे येऊ नकोस. तो म्हणाला, आता तुला सोडणार नाही, माझ्यासोबत होळी खेळतेस का? हॅपी होली मिस सुभेदार असं म्हणून तो तिच्या अंगावर रंग टाकणार इतक्यात आर्यन नो आर्यन असं म्हणत ती मागे गेली आणि धपाक ती पाण्यात पडली आणि आर्यन खूप हसायला लागला. तिचे पूर्ण कपडे ओले झाले म्हणून ती रडायला लागली. आता तिला थंडी वाजत होती हे त्याला दिसलं. मग तो तिच्या जवळ गेला आणि स्विमिंग पूलच्या काठावर खाली बसला आणि म्हणाला, चल येवर, तुझी हेल्प करतो. आणि आता तो तिला हात द्यायला गेला. तिने त्याच्या हातात हात दिला आणि त्याला जोरात हिसका दिला आणि पाण्यातच पाडला. आणि स्वीटीसुद्धा खूप हसायला लागली. आता दोघेही भिजले आणि तिला हसताना पाहून राग विसरून तोही थोडा गालात हसत होता. मग इतक्यात तिथे आर्या मधू आल्या आणि दोघांना शोधलं आणि त्यांना पाण्यात पडलेले पाहून खूप हसल्या. आर्या म्हणाली, ओ my God, काय चाललंय काय तुम्हा दोघांचं? आज पार्टी आहे आणि तुम्ही हे असे भिजलात. आर्यन म्हणाला, बघ ना, या सुभेदाराच्या मुलीनं मला पाण्यात पाडलं. आणि स्वीटी म्हणाली, आणि या रेनबोनं मला फसवून स्विमिंग पूलमध्ये पाडलं. आर्या आणि मधू आता खूप हसत होत्या आणि म्हणाल्या, आता असेच रात्रभर पाण्यात बसणार आहात का तुम्ही? पटकन बाहेर या असं म्हणून त्या गेल्या. आता स्वीटी बाहेर निघाली. इतक्यात आर्यननं तिचा हात पकडला. तसं स्वीटी थोडी शॉक होऊन त्याच्याकडे बघत बसली. आर्यन तिच्या खूप जवळ गेला. भिजून तिच्या केसांच्या काही बटा तिच्या चेहऱ्यावर आल्या होत्या. आर्यन तिच्या डोळ्यात एक टक बघत होता आणि आता स्वीटीसुद्धा त्यानं हात पकडल्यामुळे स्तब्ध उभा राहिली होती एका पुतळ्यासारखी आणि तिचे ओठ थंडीमुळे थरथर कापत होते. आर्यननं तिच्या तोंडावरच्या केसांच्या बटा मागे सरकवण्यासाठी एक बोट पुढं केलं. तसं तिने आता हा काय करतोय अशा अर्थानं तिचे डोळे मिटून घेतले आणि तिच्या छातीची धडधड कमालीची वाढली आणि आर्यनने जोरात तिचे केस ओढले आणि नॉनसेन्स म्हणून तिथून निघून गेला. तिला खूप दुखलं. ती म्हणाली आ, आणि डोळे उघडून बघितलं तर आर्यन तिथून निघून सुद्धा गेला होता. मग स्वीटीसुद्धा चिडून त्याच्या मागे मागे निघून आली. दोघांनाही त्या अवस्थेत बघून सगळेजण खूप हसत होते. रिया म्हणाली, स्वीटी अगं काय हे, आता काय करायचं, जा दोघेही ड्राय होऊन या. अस्मिता म्हणाली, तुमच्या मम्मा खूप हुशार आहेत, त्यांनी आधीच तुमचे कपडे आणून ठेवले. आणि आता मधून दोघांनाही त्यांचे त्यांचे कपडे हातात दिले.
आणि अतुलकडून घेतलेली त्या तन्वी अर्जुनसाठी बुक केलेल्या त्या रूमची चावी अर्जुन स्वीटीकडे फेकत म्हणाला, स्वीटी बेटा, रूम नंबर पाचशे एक, तू तिथे चेंज कर आणि आर्यन तू कॉमन चेंजिंग रूममध्ये जा आणि चेंज कर. आणि आता आर्यनने स्वीटीकडे येणारी चावी स्वतः हातात कॅच केली आणि म्हणाला, नो डॅड, मी आपल्या रूममध्ये जाणार आणि हिला कॉमन चेंजिंग रूममध्ये जाऊ द्या. असं म्हणून तो पुन्हा पळाला आणि पुन्हा स्वीटी त्याच्या मागे पळाली चावी घेण्यासाठी. या दोघांचं कधी संपणार होतं काय माहीत. आणि आता ती त्याच्याजवळ जात म्हणाली, आर्यन तू जा त्या रूममध्ये, पण कॉमन चेंजिंग रूम कुठे आहे ते सांगणार आहे मला. मग आता ते दोघेही एका ठिकाणी गेले. तिथून डाव्या साईडला रूम होती आणि उजव्या साईडला चेंजिंग रूम होती. आर्यनने चावी घेतलेला हात तिला रूम दाखवण्यासाठी वर केला, तसं पुन्हा स्वीटीने चलाकी करत चावी घेतली आणि पळतच रूमकडे गेली. आता आर्यन मोठ्यानं ओरडू शकला नाही, फक्त मनातच राग व्यक्त करत म्हणाला, आ डफर कुठली, सारखी चिटिंग करते. आणि आता स्वीटी जशी रूममध्ये आली, तिने दरवाजा लावला आणि लाईट लावली, तशी ती रूम पाहून ती शॉक झाली आणि लाजायला लागली आणि तिने लगेच डोळे घट्ट मिटून घेतले. आता ती रूम एखाद्या हनीमून कपलसारखी सजवलेली होती. हे अर्जुनला माहीत नव्हतं. हे सगळं अतुलचं कारस्थान होतं. दरवेळी अर्जुन त्याला सांगतो की एक्स्ट्रा काही करू नको, फक्त साधी रूम बुक कर. अतुल काही ऐकत नाही. आणि आता ते सगळं स्वीटीनं पाहिलं, ते गुलाबाची फुलं, ते राजहंस, तन्वी अर्जुन असं लिहिलेलं, आणि स्वीटी लाजून गोरी मोरी व्हायला लागली. आता इथून पटकन निघायचं म्हणून तिने बॅग उघडली आणि पटकन कपडे घातले. आर्यनसुद्धा कपडे घालून बाहेर आला. दोघेही पुन्हा होते त्या ठिकाणी आले आणि जसं पुन्हा एकमेकांकडे पाहिलं तसं पुन्हा दोघे शॉक झाले. पुन्हा त्या दोघांचे कपडे सरप्राईज मॅच झाले होते. दोघांचेही कपडे पिंकिश रंगाचे होते आणि तिचा वन पीस गाऊन तर वाव, खूप सुंदर होता. एक क्षण दोघांनीही एकमेकांकडे पाहिलं आणि तो तिला म्हणाला, चावी आण इकडं. आणि आता गडबडीत चावी रूममध्येच विसरली होती. जीभ चावून ती म्हणाली, आर्यन मी चावी तिथेच विसरले. आर्यन म्हणाला, तशीही तू मंदच आहेस, आलोच मी चावी घेऊन. असं म्हणून तो रूममध्ये निघाला. आणि आता स्वीटीने त्याला अडवलं आणि म्हणाली, आर्यन नको जाऊ तिकडे. आर्यन म्हणाला, का का नको जाऊ, मी जाणार आणि आता तू नको म्हणतेस म्हणून तर मी जाणारच. असं म्हणून तो तिकडे गेला आणि स्वीटी त्याच्या मागे पळाली. आणि जसा त्याने दरवाजा उघडला तसं स्वीटीही त्याच्यापर्यंत पोहोचली आणि ती सगळी सजवलेली रूम पाहून आर्यनने डोळे मोठे केले आणि एक आवंढा गिळला. आता त्याला घाम फुटायला लागला होता. त्याला त्यानं पटकन रूम बंद केली आणि कसनूच हसूनच पाठीमागे पाहिलं आणि तसे स्वीटीने लाजून डोळे मिटून घेतले.